काय गोलातल्या गप्पा काय? आता गोलातल्या गप्पा म्हणजे थंडीविषयी बोलायचं आहे आपण. आता काय सुटायला लागलं आपल्या इथं रात्री? थंडी सुटायली आहे की नाही? मग थंडी सुटायल्यावर तुम्ही काय काय घालता सांगा बघूया अंगात. स्वेटर घालतो आणि टोपी आणि हात मोजे, बरोबर, आणि सॉक्स. आणि झोपताना पांघरून कसं घेताय? जाड जाड घेतायसा का पातळ घेतायसा? जाड घेतायसा की नाही? ब्लँकेट किंवा रग घेतायसा की नाही पांघरायला? हा, मग डोक्याला टोपी घालता, स्वेटर घालता, हात मोजे घालता, साई पाय मोजे घालता की नाही? आणि छान जाडसर पांघरून घेता, खाली पण खाली दुपटं पण मऊ मऊ घालतास की नाही? मग तुम्हाला हो हा, मग थंडी वाजत नाही आपल्याला. आणि लईच थंडी वाजाली तर आपण बाहेर काय करतो? बाहेर काय करतो? लाकूड ते आणून बाहेर काय करतो आपण? आग लावतो म्हणायचं नाही, शेकोटी करतो म्हणायचं. काय म्हणायचं साई? काय म्हणायचं? शेकोटी करतो. काय म्हणायचं? हा हा, शेकोटी करतो आणि बाहेर आपल्याला मग काय करतो? थंडी जास्त वाजाले की नाही, हा, आपण लाकडं वगैरे आणून जाळ करून आपण शेकोटी शेकत बसतो की नाही थंडीच्या दिवसात. आणि थंडीच्या दिवसात आपण गरम गरम जेवण जेवतो की नाही? हा, काय गार गार खातो नाही की नाही? थंडी वाजता म्हणून आपण काय करतो? गरम जेवण खातो. काय करतो? हा, आणि थंडीच्या दिवसात आपण रात्री लवकर झोपतो की नाही? आणि सकाळी उशीर न उठतो की नाही थंडी वाजते म्हणून? आणि सकाळी उठल्यानंतर काय असतंय? पांढरं पांढरं थंडीच्या दिवसात काय असतंय साई? धुकं. काय असतंय? धुकं. थंडीच्या दिवसात बाहेर काय असतंय? धुकं. काय असतंय? धुकं.